पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे व सौ सुमनताई खाडे यांनी रांगेत उभे राहून बजावला मतदानाचा हक्क. मिरज विधानसभा क्षेत्रातील बूथ केंद्रावर पालकमंत्री आणि युवा नेते प्रशांतदादा खाडे यांनी साधला संपर्क. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की सांगली जिल्हा लोकसभा निवडणुकीसाठी आज जिल्ह्यातील मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. यावेळी महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी अंबाबाई तालीम संस्था विद्यालय व प्रशाला येथे सपत्नीक सौ सुमनताई खाडे यांच्यासोबत रांगेत उभारून मतदानाचा हक्क बजावला. मतदान केल्यानंतर पालकमंत्री यांनी नागरिकांच्या भेटीगाठी घेत मतदानाचा टक्का वाढवावा यासाठी आवाहन केले. मिरज विधानसभा क्षेत्रातील प्रत्येक बूथ केंद्रावर जाऊन डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, युवा नेते प्रशांतदादा खाडे यांनी कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेत विचारपूस केली. प्रत्येक मतदान केंद्रावर होणाऱ्या मतदानाचा आढावा घेतला. कार्यकर्त्यांना जास्तीत जास्त मतदान करण्याचे आवाहन केले. Dharmveer News, Vikrant Londhe.
जर कार्ड घ्या हातात, कार्ड घ्या सगळ्यांचे. कार्ड घ्या, कार्ड घ्या.
भाऊ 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 इकडे बघा.
हा मारले फोटो पण. मध्ये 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 कुठे?
मध्ये नको. ए मध्ये नको.
सुभाषनगर येथे मतदानास सुरुवात. मतदानाच्या लागल्या रांगा. लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव म्हणून साजरा केला जाणारा लोकसभा निवडणूक कार्यक्रम मतदान प्रक्रिया आज पार पडत आहे. कष्टकरी, शेतकरी, कामावर जाणारे नागरिक सकाळी लवकरच मतदानास बाहेर पडले. मतदान करून कामावर जाण्यास सज्ज झाले. तरुणाईने आपल्या विचाराचा नेता निवडण्यासाठी त्यांनी मतदान केले. मतदानास आणण्यासाठी वाहनांचीही व्यवस्था करण्यात आली. Dharmveer News, Vikrant Londhe, Subhashnagar.